नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आहात जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी. आपल्याकडं ह्यावर्षी आपण बोरवेल जो असतो शेतातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा विषय बोरवेल म्हणजे पाणी, त्यासाठी उपयुक्त हे पंजाबमध्ये बनवलेलं एक कप्पी यंत्र याला म्हणतो आपण, ज्याचा उपयोग मोटरमधून पाईप उपसण्यासाठी व ज्यावेळेस शेतकऱ्याची मोटर जाम होते त्यासाठी ह्याचा केला जातो. ह्याचा मोटरसायकलहून एका जागेवरून दुसऱ्या जागेवर याला नेण्यात येतं. मोटरसायकलला मागं जोडून जोडण्यासाठी वरच्या बाजूस हुक दिलेलं असतं. ज्यावेळेस बोरवेलवर आपण पॉईंटवर काढायला जातो त्यावेळेस ह्याच पोझिशनमध्ये त्याचा आपल्याला उपयोग केला जातो. आता उपयोग कसा केला जातो तर ह्या वायर रोपने ह्या साईडला हे ब्रॅकेट दिलेले, ह्या ब्रॅकेटमध्ये आपण इथं बोरवेलचा पॉईंट पकडून ह्या वायर रोपनं आपण त्याला हे जे हँडल दिलेलं आहे हे हँडल फक्त ह्या पाईपाच्या आतमध्ये एक दुसरा पाईप आहे, एक्सटेन्शन ज्याला म्हणतो आपण, हे एक्सटेन्शनसाठी आहे. आणि ह्याला वर्किंगसाठी इथं वर्किंग असतं, ह्याला इथं हँडल येतं, जे की ह्या वायर रोपनं आपण बोरवेलमधला पाईप बाहेर उपसला जातो. तर मित्रांनो ह्यामध्ये मुख्यत्वे तीन प्रकारच्या कप्प्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. एक ही जी आहे ही वीस फुटाची कप्पी आहे, ह्या दोन्ही दहा दहा फुटाच्या आहेत. दहा दहा म्हणजे आत्ता जे तुम्हाला हाईट दिसतीये मित्रांनो, माझी हाईट साधारणपणे एक साडेपाच सहाच्या आसपास आहे. हे दहा फूट आत्ता आहे ही सिच्युएशन आहे, पण ह्याच्यामध्ये ऑलरेडी एक अजून एक एक्सटेन्शन बाहेर निघतं, ते वेगळं झालं. आत्ता जे तुम्हाला दिसतंय ते दहा फूट असं कप्पी आहे. ह्याच्यामध्ये तीन मॉडेल आहेत. एक ही आहे वीस फुटाची कप्पी ज्याला हे टायर येतात. त्याच्यानंतर ह्या दोन कप्पी दहा फुटाच्याच आहेत. फक्त डिफरन्स फरक एवढाच आहे की हा जो पाईप आहे हेवी, हा हेवीमध्ये आणि हे थोडं लाईट वेटमध्ये मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक दोन तीन हजाराचा फरक येतो. जसं शेतकऱ्यांना पसंत पडतं आपण तसं देतो. दुसरी गोष्ट, ह्या मशीनला दोन उभे गेअर दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये एक आडव्या गेअरचं पण मशीन येतं, पण आडव्या गेअरचं मशीन हे प्रोबॅबिलिटी उभ्या गेअरच्या मशीनच्या सोपं जातं वर्किंग करायला, हाताला लोड येत नाही जास्त, कारण ह्याच्यावर मोटरही वापरू शकतो आपण. मोटरसाठी खाली इथं फाउंडेशन दिलेलं आहे, इलेक्ट्रिक मोटार किंवा इंजिन आपण ह्याला इथं देऊ शकतो किंवा मॅन्युअलीही करू शकतो, कारण दोन गेअर असल्यामुळे हे मॅन्युअली करायला सोपं जातं. ह्याला इथे एक लॉक सिस्टीम दिलेली आहे. ही जी आहे ती लॉक सिस्टीम आहे. ज्यावेळेस आपण समजा लॉक करायचं, थांबवायचं, त्यावेळेस आपण ह्याला लॉक करू शकतो. हे लॉक केल्याच्या नंतर इथं हे थांबलं जातं आणि आपला बाहेर पाईप उपसण्यासाठी जे वायर ॲटोमॅटिक न सुटणं यासाठी हे लॉक सिस्टीम वापरलं जातं. मित्रांनो हे मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्या किमती एक पन्नास हजारापासून साधारणपणे सत्तर हजारापर्यंत वेगवेगळे मशीनीचे मॉडेल आहेत. यात ट्रॅक्टर ऑपरेटरसुद्धा मशीन येते, सध्या आपल्याकडे ते उपलब्ध नाही, पण येत्या काळात तेही उपलब्ध होईल. तर मित्रांनो आपण ह्या मशीनचा शेतकऱ्यांसाठी का बेनिफिट आहे, का फायदा आहे, कशामुळे आपण हे मशीन घेतलं पाहिजे ह्याबद्दल माहिती घेऊया. तर शेतकऱ्यांना बोरवेल हातानं उपसण्यासाठी पाईप निसटतो किंवा जे शंभर दोनशे तीनशे फूट बोरवेल खाली असतात त्याचा ॲट अ टाइम पाईप उपसणं इतकं सोपं नाही, किंवा कपलिंग जॉईंट काढायचं त्यावेळेस ते सोपं जात नाही. त्यासाठी आपण ह्या कप्पीचा उपयोग शेतकऱ्यांच्या सोयीसाठी किंवा एक दोन सुलभ दोन माणसं जरी असले तरी ते अख्खं बोरवेल चारशे पाचशे फुटाचा बोरवेल उपसू शकतात, पण ते मॅन्युअली शक्य नाही, म्हणून ह्या मशीनचा आपण उपयोग करू शकतो, ज्या कारणामुळे ते काम सोपं आणि सहज होऊ शकतं. तर मित्रांनो, या मशीनच्या अतिरिक्त माहिती किंवा या मशीन खरेदीबद्दल ह्याच्यावर बजाज कंपनीचं फायनान्स पण आपल्याकडे उपलब्ध आहे. या सर्व माहितीसाठी आपण ज्या ठिकाणी यायचं आहे त्या ठिकाणचा पत्ता आहे धारूर रोड, मौलाना आझाद चौक, बायपास कॉर्नर, माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे आपण येऊ शकता व किंवा फोनवरही आपणास ह्याची माहिती मिळू शकते. फोनवरही आपणास ह्याचे रेट, ह्याचे फोटोज, ह्याचे व्हिडिओज आपण मिळू शकतो. कसं मशीन चालते त्यासाठी मोबाईल क्रमांक आहे त्र्याण्णव तेवीस चोवीस पंचावन्न पंचावन्न किंवा सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस या नंबरवर आपण फोन करा. आपणास सर्व याची माहिती, फोटो, व्हिडिओ आपल्याला त्वरित मिळून जातील मित्रांनो. धन्यवाद.